नंदुरबार नगरपालिका निवडणूक, दोन प्रतिस्पर्धी उमेदवारांची आदर्श भेट, सकारात्मक राजकारणाचे उदाहरण. नंदुरबार नगरपालिका निवडणूक प्रचाराच्या धमधमीत एक अनोखा आणि प्रेरणादायी प्रसंग पाहायला मिळाला. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रत्न रघुवंशी हे प्रचारासाठी वार्ड क्रमांक 14 मध्ये पोहोचले. योगायोगाने याच वार्डातून विरोधी पक्षाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार संगीता खंडू माळी देखील प्रचारासाठी उपस्थित होत्या. दोन्ही महिला प्रतिस्पर्धी उमेदवार अचानक समोरासमोर आल्यानंतर पाहिलेली दृश्ये राजकारणातील सभ्यतेचे उत्तम उदाहरण ठरली. संगीता खंडू माळींनी राजकीय वैमनस्य बाजूला ठेवत रत्न रघुवंशी यांचे शाल, आरती व पुष्पगुच्छ देऊन औपचारिक स्वागत केले. उपस्थित नागरिक आणि कार्यकर्त्यांनी या आदर्श वर्तनाचे जोरदार स्वागत केले. या भेटीमुळे परिसरात चर्चा रंगली असून राजकारण कितीही वेगळं असलं तरी मानवी मूल्य आणि परस्पर आदर कायम ठेवावा असे मत दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त झाले. शेवटी या सकारात्मक प्रसंगाने निवडणूक वातावरणात सौहार्दाचा संदेश दिला असून कार्यकर्त्यांनीही यापासून प्रेरणा घ्यावी अशी भावना व्यक्त होत आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.